हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मी मजेत. हे मागचं पेंटिंग दिसते तुम्हाला, हे माझ्या लेकीने काढलेलं आहे. तिचं आहे हे पेंटिंग, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त छान एकदम. चला पटापट ऑनलाईन या. आणि आता मी घेत आहे ग्रीन टी. आता मी ग्रीन टी स्टार्ट केलेला आहे पियायला. जवळजवळ 15 दिवस झाले आहेत. ग्रीन टी रोज घेते, कारण मी एका ठिकाणी गेली होते, ते मला बोलले, जरा कॉम्प्लिमेंट्स मिळालेला आहे मला छानपैकी की तू बारीक झाली आहेस.
मी ग्रीन टी ठेवली आहे माझी इथे आणि मला कॉम्प्लिमेंट मिळाला आहे छान मस्त की तू बारीक झालेली आहेस, थोडीशी का होईना पण बारीक झाली आहेस. सो मला असं अजून असं भरभरून आलं असं की अरे वाव, ज्याचं मी इंतजार करत होते ते शेवटी फायनली झालेलं आहे. आणि मी आता रोज काय टी कंट्रीचं ग्रीन टी पिते, थोडासा फरक पडला आहे. माझे हेअर डाय करायचा आहे थोडासा. आता मला हेअर डाय करायला खूप कंटाळा येतो. मला नॅचरल असं राहायला, नॅचरल ब्युटी राहायला आवडतं. पण काय करणार आता, कुठे फंक्शनला जायचं असेल किंवा काय असेल तर जरा स्वतःला टापटीप ठेवायला लागतं. टापटीप तर आम्ही असतोच, पण जर असं बाहेर थोडं फिरायला वगैरे गेल्यावरती थोडंसं लागतं. आता सण येत आहेत आपले सगळे छान छान सगळे लागूनच. आणि माझे आता ऑर्डर स्टार्ट झाले आहेत. सो माझे लॉंग व्हिडिओ आता येत नाही आहेत कारण वेळच मिळत नाहीये. ऑर्डर्समध्ये मी फुल बिझी आहे. त्यातल्या त्यात मी शॉर्ट व्हिडिओ जरा अपलोड करते, कारण शॉर्ट व्हिडिओला जास्त एडिटिंग करायला लागत नाही, लॉंग व्हिडिओजला लागतं. त्याच्यामध्ये एडिट आवाज टाकायला लागतो, खूप खूप काय काय टाकायला करायला लागतं. मग त्याला जवळजवळ मला 1 तास तरी जातो. मग तो 1 तास मला तो तिथे वेस्ट जातो. असं मी आत्ता सध्या तर असं म्हणेन की वेस्ट जातो, कारण मला ऑर्डर्स खूप असल्यामुळे मला तिथे पण लक्ष द्यावं लागतं. आणि ऑर्डर्स कशा कंटिन्यू असतात. समजा आपण कस्टमरला रिप्लाय नाही दिला तर तो आपला कस्टमर दुसरीकडे जात तर नाहीच, कारण माझे जुने कस्टमर आहेत, असे खूप जवळचे झाले आता, माझे फॅमिली झाले, फॅमिली मेंबर सारखेच. जात तर कुठे नाहीत, पण आपलं एक तरी त्या जर आपल्याला वेळात वेळ काढून प्रश्न विचारतात तर आपल्याला पण ते उत्तर देणं गरजेचं आहे. सो मी त्यांची प्रत्येक क्वेश्चन जर कोणी असून दे, मग रिप्लाय मला द्यावाच लागतो. मग तिथे मी कंटिन्यू असते, ऍक्टिव्ह असते व्हॉट्सअपला. सो मला इथे जमत नाही जरा वेळ आता मला यूट्यूबला. तर शॉर्ट्स व्हिडिओ मी रोज टाकते, दुपारची टाकते, मी 1 वाजता टाकते, रोज 1 वाजता टाकते. इथे माझे प्रोडक्ट्स टाकते, आता नवीन नवीन काय प्रोडक्ट्स आले आहेत ते टाकते मी आता. आणि लॉंग व्हिडिओ पण आता येणार आहे, पण लॉंग व्हिडिओ मी करून ठेवले आहेत, पण मला ते एडिट करायला वेळ नाहीये. आणि दुपारची बाकीची कामं पण असतात. स्कूलमध्ये अभिरा गेल्यानंतर मग ते घरची कामं सगळी, मग जेवण बनवा, मग सगळंच असतं आपलं, काय ना काय काय ना काय. ही का ढोल वाजवते मध्ये मग कळत नाही मला, ही डिस्टर्ब करते. आता हिचा स्टडी घ्यायचा आहे, मग परत ते सगळं काय ना काय चालूच असतं आमचं, कंटिन्यू चालू असतं.
सो इथे तुम्ही आता इथे कोणच ऑनलाईन दिसत नाहीये सध्या तरी, पण मी आलेली आहे कारण सांगायसाठी, कारण आता खूप कमी दिवस उरले आहेत बाप्पाला येण्यासाठी. सो लवकरात लवकर तुम्ही सगळ्यांनी ऑर्डर प्लेस करा. आता ऑर्डर स्टार्ट झालेले आहेत माझे, पण लवकरात लवकर सगळ्यांनी ऑर्डर प्लेस करा, म्हणजे तुम्हाला वेळेत मिळायला, कारण काही ठिकाणी खूप पाऊस पडतोय त्यामुळे डिले होत आहेत, कारण आपले प्रोडक्ट्स हे बाहेरून येतात, इथून येत नाहीत, आउट ऑफ मुंबईवरून येतात आणि आउट ऑफ मुंबई पण महाराष्ट्रात सुद्धा जातात, आउट ऑफ कंट्री सुद्धा जातात. सो त्यामुळे तुम्हाला वेळात लवकरात लवकर प्रोडक्ट मिळण्यासाठी, वेळेत मिळण्यासाठी, गणपतीचे बाप्पा येण्याच्या आधी मिळण्यासाठी लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा. छान छान प्रोडक्ट्स आलेले आहेत, तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओवर बघू शकता. लॉंग व्हिडिओ पण मी टाकले आहेत, पण एवढे जास्त नाही टाकले आहेत, पण शॉर्ट्समध्ये आहेत बरे, सगळेच टाकलेत मी प्रोडक्ट. अजून सुद्धा येत आहेत खूप काय काय बरेच मस्त मस्त छान. सो तिथे जाऊन तुम्ही चेक करा कसे प्रोडक्ट्स आहेत ते माझे. आणि श्रावण कोणाकोणाचा आहे, आम्ही म्हणजे आता अभिरा झाल्यापासून नाही, त्याच्या आधीपासूनच आम्ही श्रावण पाळतो, पण गेल्या 2 वर्ष नंतर पाळलेलो. काय म्हणजे बोलले जाऊ दे आता छोटी एक खाऊ दे वगैरे, पण या वर्षी नाही, या वर्षी पुन्हा आम्ही स्टार्ट केला आहे श्रावण पाळायला. तुमचा श्रावण आहे की नाही, का नॉनव्हेज चालूच आहे तुमचं, खाताय का? आम्ही कंट्रोल केला. आम्ही असं तर आम्ही नाहीच खात, मोस्टली खूप क्वचितच खातो. आम्ही सगळे वार ह्याला दिलेत, त्याला दिलेत, सगळे प्रत्येक देवाला दिले, असे वाटून दिलेत. सो आम्ही आता आमचं कमीच केलंय. मी फ्रायडेला सुद्धा खायचो, पण आता फ्रायडेला आम्ही देवीची पूजा करतो, त्याच्यामुळे आम्ही आता फ्रायडे सुद्धा आम्ही सोडलेला आहे. आणि सॅटर्डेला पण आम्ही बाहेर खायचो, घरात नाही खायचो आम्ही, घरात आम्ही नाही बनवत सॅटर्डेला, आम्ही बाहेर हॉटेलमध्ये असेल तर खातो, पण तेही आम्ही सोडलेलं आहे. आता आम्ही हनुमंताचं आम्ही करतो, हनुमंताचं जप असतो आमचा कंटिन्यू रोज असतो. सो आम्ही ते सुद्धा आता आम्ही सोडलेलं आहे. तर बरेच वार सोडलेत आम्ही, आता मोजकेच वार आहेत. तर आपण अभिराचं असं काय नसतं की मला खायलाच पाहिजे है ना, पण बोलते ती कधी कधी, पण ना ती खूप समजदार, ती कंट्रोल करते. कंट्रोल म्हणजे काय, तिच्या काय मी जीवावर मारत नाही है ना ग, पण असं तिला स्वतःलाच नाही आवडत. स्वतःच बोलली की आई नाही यावर्षी पण श्रावण पाळायचा, गणपती बाप्पासाठी पाळायचा है ना, श्रावण पाळायचा. कारण माझ्या माहेरी आईकडे माझ्या गणपती असतो आणि गणपतीची सुद्धा मजा तुम्हाला ह्या दाखवणार आहे, मी लाईव्ह दाखवणार आहे. <clears throat> ह्यावेळेला मी लाईव्ह येणार आहे गणपतीला, हे नाही करणार आपलं व्हिडिओ नाही बनवणार, लाईव्ह येणार मी. कारण व्हिडिओ बनवणार मग ते पुन्हा तसंच एडिटिंग करा, कारण त्याच्यामध्ये वेळ जातो आम्हाला. 1.5 दिवसाचाच असतो, 1.5 दिवसाचा गणपती, 1.5 दिवसाचा गणपती असतो. सो तिथे आम्हाला वेळ जातो. मग ते त्याच्यामुळे सगळे इकडे जा तिकडे जा, धावपळ सगळी असते ती. मग ते पण एडिटिंगला वेळ मिळत नाही. काही जण खूप असे एकदम हे असतात, नाही रात्री जागून एडिटिंग करून पण आपल्याला नाही जमत आहे, कारण मीच करते माझं सगळं, माझा घो करत नाही. एडिटिंग फेडिटिंग सगळं मीच करते, कारण माझा चॅनल, तो म्हणतो तुझा चॅनल आहे ना तूच हँडल करायचं, मी नाही काय करणार. तो येत पण नाही कधी व्हिडिओमध्ये, त्याला जबरदस्ती ये रे बाबा, बस रे बाबा असं करावं लागतं, तेव्हा जाऊन कुठे बसतो तो. पण कधी इंस्टाग्रामवरती येतो रील मध्ये कधीतरी, है ना, ते पण त्याला आवडत नाही. तो म्हणतो तुझं तुझं आहे ना, तुझं तुझं हँडल करायचं काय जे काय ते. असा अरसिक आहे तो थोडासा आहे, पण त्याला नाही आवडत ते असं शो शाईन करायला, शो शायनिंग नाही आवडत आम्हाला तिघांना पण नाही आवडत, है ना ग. आम्ही आहोत तसेच आहोत, बी नॅचरल है ना, Natural.
Natural.
So किती मजा मी तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पाची. आमच्याकडे एक चिमुरडी सुद्धा आहे, माझी भाची आहे, दोन भाच्या आहेत आणि हे एक तिसरं आमचं. सो एक छोटी आहे. तर तसं आम्ही खूप मजा करणार आहोत, खूप दाखवणार तुम्हाला सगळी मज्जा सगळी. आणि मग सो त्याच्यामुळे आम्ही तिथे गणपती असल्यामुळे आम्ही इथे आधी एक महिना आधी श्रावण पाळतो. आणि तसंच सेम माघी गणपतीला सुद्धा आम्ही <laughs> करतो सेम, की आमच्याकडे माझा माघी गणपती माझ्या घरी असते इथे जिथे मी राहते विक्रोळीला, तर तिथे पण असंच करते मी. एक महिना आम्ही आधी खातच नाही, का करता गणपती बाप्पा येत असतो. तसं असं जसं आता इथे फॉलो करतो तसं सेम तेव्हा करतो, तेव्हा पण आम्ही खातो. म्हणजे खूप आम्ही आता नॉनव्हेज है ना क्वचितच खातो. आणि मग जर खातो तर मग मी बघत नाही ना, जेव्हा वार असतो तेव्हा मग 1000 काय आणि 500 काय आणि 700 काय एकाच वेळेला फडशा पाडतोय ना ग, मजा करतो. आणि कधी कधी आम्ही मॉललाच जातो डायरेक्ट, है ना, आर सिटी मॉलला, R city मॉलला एन्जॉय करायला, एन्जॉय.
Enjoy.
आता तुम्हाला इंस्टाग्रामला पण रील टाकायला मला वेळ मिळत नाही. माझे कितीतरी अकाउंट आहेत इन्स्टावरती, पण मी ते पण मला वेळच नाही मिळत आता, आणि नाहीच वेळ मिळत आता. बाकीची पण कामं असतात. आता रक्षाबंधन आहे, त्याच्या मागे पण आम्ही धावपळ चालू आहे, गिफ्ट काय भावांना गिफ्ट काय वगैरे ते सगळं सगळं चालू आहे आता आमचं, काय द्यायचं काय द्यायचं. भाऊ देतो बहिणीला, पण आम्ही देतो, एक छोटी आहे ना ही, पण आम्ही देतो, बहिणी पण देतो आम्ही, छोटंसं का होईना पण देतो, है ना. सो तुम्ही काय घेणार आहात तुमच्या भावांसाठी गिफ्ट? माझ्याकडे भावांसाठी सुद्धा गिफ्ट आहे, मी पोस्ट केलेला आहे, छान आहे, मस्त आहे, बघा ते शॉर्टमध्ये आहे. आणि गणपती बाप्पांसाठी सुद्धा आहे. सो लवकरात लवकर, आता इथे एकही कोण आलेलं नाहीये, जॉईन झालेलं नाहीये, पण इथे मेसेज मी टाकते. आम्ही नाराज होत नाही कोणी जॉईन नाही झालं तरी, असं काय नाही अरे बापरे काय कोणच जॉईन नाही झालं असं काय नाही ना ग.
वेळ नसतो. जसं आम्हाला वेळ नसतो, समोरच्याला पण वेळ नसतो, बरोबर ना? सो आता मला अभिराचा स्टडी घ्यायचा आहे. हा, मग आता बाय करणार आहोत आम्ही. सो हा व्हिडिओ नंतर तुम्ही बघा, आरामात निवांत बघा, वेळात वेळ काढून, डबल डबल बघा, रिपीट रिपीट बघा, पण बघा आणि असंच प्रेम देत राहा अभिराज कलेक्शनला. अभिराज कलेक्शनला, अभिराज कलेक्शनची मालकीन आहे, छोटी मालकीन का मोठी मालकीन ते तुम्ही डिसाईड करा. तुम्ही कमेंट करून सांगा ही छोटी मालकीन आहे का मोठी मालकीन आहे. सो अभिराज कलेक्शनला असंच लाईक करा, भरभरून प्रेम देत राहा. नवीन जे कोण त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता भेटूया पुन्हा एकदा लाईव्ह वरती. आज मला वेळ होता म्हणून मी लाईव्ह आली, नाहीतर मी नाही येत. आणि बघू जमलं तर मी मग तो मोठा जो व्हिडिओ असतो, जो आहे जो घरचा डेलीचा, तो मी टाकेन. हा, तो तिथे व्हिडिओ बघा तो तुम्ही डेलीचा, पण मी शॉर्ट्स रोज टाकत जाणार दुपारी 1 वाजता. सो शॉर्ट्स बघत राहा, लाईक करा, एन्जॉय करा सगळे फेस्टिवल्स. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती साईनाथ महाराज की जय.
मोरया मोरया जय.